महापालिका तिजोरीत एकतीस मार्च रोजी सायंकाळी सात वाजेपर्यंत मिळकत करापोटी एकूण दोन कोटी साठ लाख एक हजार एकशे एकोणपन्नास रुपये भरणा झाला. दरम्यान मार्च एंड एकतीस मार्च रोजी मध्यरात्री बारा वाजेपर्यंत हुतात्मा स्मृती मंदिराजवळील महापालिकेच्या मिळकत कर भरणा केंद्रात कामकाज सुरू होते. आर्थिक वर्षाच्या शेवटच्या दिवशी एकतीस मार्च रोजी सोलापूर महापालिकेच्या मिळकत कर वसुली पथकाने शहरातील विविध पेठेत वसुली मोहीम जोरदार राबवली. मध्यरात्री बारा वाजेपर्यंत मिळकत विभागांतर्गत असलेल्या हुतात्मा स्मृती मंदिर नजीकच्या करभरणा केंद्राचे कामकाज सुरू होते. या ठिकाणी उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली मिळकत कर विभाग प्रमुख युवराज गाडेकर तळ ठोकून उपस्थित होते. त्यांच्या नियंत्रणाखाली या विभागाचे करनिरीक्षक व कर्मचारी कार्यरत होते. सायंकाळी सात वाजेपर्यंत महापालिका तिजोरीत एकूण दोन कोटी साठ लाख एक हजार एकशे एकोणपन्नास रुपये मिळकत कर भरणा झाला होता. या महिनाभरात महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मिळकत करसंकलन अधिकारी युवराज गाडेकर यांच्या नियंत्रणाखाली विविध पथकांच्या माध्यमातून मिळकत कर थकबाकी वसुलीसाठी सील व नळबंद कारवाई तसेच थकबाकीदारांच्या घरासमोर हलगीनाद मोहीम सुरू होती. महापालिकेच्या मिळकत कर थकबाकी वसुलीसाठी गेल्या एकतीस दिवसांपासून कारवाई वसुली मोहीम राबवण्यात येत आहे. थकबाकी वसुलीसाठी शहरातील एका मिळकतीवरील नळ काल बंद करण्यात आला.